Brought to you by Palvi Agrico.
पालवी ॲग्रिको, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
राज्यासह पुण्यात देखील काल मुसळधार पाऊस पडलेला आहे. काल सकाळपासून ते रात्री पूर्ण रात्रभर अ, पावसाने बॅटिंग केलेली आहे. तसंच पाहायला गेलं तर हवामान विभागाने ऑरेंज अलर्ट हा पुण्याला वर्तवलेला आहे. पुणे शहरासह जिल्हा व उपनगर भागात देखील पावसाने अ, सतत पाऊस पडत आहे. मात्र याचा परिणाम धरण क्षेत्रात झालेला आहे. धरण क्षेत्रात पाण्याचा मोठ पाण्याची पाना पाण्याची वाढ झालेली आहे आणि त्यानुसार खडकवासला धरण क्षेत्रातून चौदा हजार क्युसेक्सने आज सकाळी दहा वाजता मुठा नदी परिसरात पाणी अ, सोडलेलं आहे. याचाच परिणाम बाबा भिडे पुलावरती आपण पाहू शकतो. बाबा भिडे पूल हा पाण्याखाली गेलेला आहे आणि त्यासोबत असलेला हा नदीकाठचा रस्ता हा देखील जलमय झालेला आहे. पाण्याखाली हा गेलेला रस्ता या ठिकाणी वाहतूक बंद करण्यात आलेली आहे. पोलीस प्रशासन तसं एन डी आर एफ आणि अग्निशमक दलाचे जवान सुरक्षेसाठी तैनात करण्यात आलेले आहे. नागरिकांना सुरक्षतेचा इशारा दिला जात आहे. या ठिकाणी प्रवास करू नये आ, यासाठी देखील आवाहन केलं जात आहे. मात्र जर पाहायला गेलं तर अ, पुण्यातले इतर रस्ते जसं लोणी काळभोर परिसर असेल आणि सिंहगड रोड परिसर असेल त्या ठिकाणी रस्त्यावर पाणी साचल्याचा प्रकार देखील आपल्याला पाहायला मिळाला. त्यासोबतच अ, पुण्यातला हा जो अ, भिडेपूलचा रस्ता आहे हा आपण पाहू शकतो की गणपती विसर्जनानंतरच अ, वाहतुकीसाठी बंद करण्यात आला होता. मेट्रोचे अ, रखडलेलं काम अ, या ठिकाणी पूर्ण करण्यासाठी हा स रस्ता जो आहे तो बंद करण्यात आला होता. त्यामुळे पर्यायी व्यवस्था किंवा पर्यायी रस्ता हा वाहतूक विभागाने अ, प्रवाशांसाठी करून दिलेला आहे. मात्र पुण्यात पाहिलं गेलं तर आज सकाळपासूनच आत्ता काहीशी पावसाने विश्रांती घेतली असली तरी ढगाळ वातावरण झालेलं आहे. त्यामुळे अधिक पाऊस पडण्याची शक्यता आहे. धरण क्षेत्रात पाण्याचा मोठ पाण्याची वाढ झाल्या असल्यामुळे आणखीन विसर्ग हा खडकवासला श धरण क्षेत्रातून होऊ शकतो. याची सुरक्षा घेता आज दिवसभर हा रस्ता अ, जो नदीकाठचा रस्ता आहे तो बंद असणार आहे. त्यासोबत पाहायला गेलं तर अ, कोथरूडवरनं येणारा जो रस्ता आहे जो अ, नदीलगत आहे तो देखील बंद करण्यात आलेला आहे आणि अ, शहरातले इतर रस्ते जे धोकादायक आहे ते देखील अ, वळवण्यात आलेले आहे. अ, पाहायला गेलं तर मेट्रोची कामं ही अनेक दिवसांपासून रखडलेली आहे, पूर्णत्वा पूर्णत्वाला येत नाही आहे. त्यामुळे अ, वाहतूक कोंडी ही रस्त्यांवरती मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळत आहे. अ, सकाळी जाणारे कामावर अ, कर्मचारी यांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. मात्र याबाबत आता इथं पालिका प्रशासन आणि पुणे पोलीस प्रशासन काय खबरदारी घेत आहे हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र पावसाची शक्यता हवामान विभागाने दिलेली आहे. आज ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. पुढील तीन तासात अधिक पाऊस पडण्याची शक्यता देखील वर्तवण्यात आलेली आहे. आणि जर हे परिसर पाहू शकतो की पाणी इकडे वाढत चाललेलं आहे. भिडे पूल जो आता काही वेळापूर्वी त्याला पाणी लागलं होतं, आता त्याच्यावरनं पाणी फ्लो होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. अशीच परिस्थिती आज दिवसभरात पुणे शहरात असणार आहे. मात्र आता याच्याबद्दल पोलीस प्रशासन आणि महानगरपालिका प्रशासन काय खबरदारी घेईल हे पाहणं महत्त्वाचं असेल. पुण्याहून मी आदित्य पवार, मुंबई तक.